धाराशिव टीम मॅनेजर, साडेआठ वाजलेले आहेत.
प्रमोद सुरवसे अहमदनगर लाल लालपट्टी.
भागवत Masalkar Dharashiv second call,
मानव सदरे पिंपरी चिंचवड निळीपट्टी तयार राहा.
सेकंड कॉल झालेला आहे.
प्रमोद सुरवशे नगर लालपट्टी, मानव सदरे पिंपरी चिंचवड निळीपट्टी. करण गोंधळ गोंधळे पुणे जिल्हा
आणि थर्ड अँड फायनल call Bhagwat Masalkar धाराशिव गैरहजर, सूरज कोकाटे यांना पुढे चाल.
लालपट्टी. Rohan Undre Pune जिल्हा निळीपट्टी.
अवधस काकरिया अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये, विनोद थायगुडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. अवधस काकरिया अहमदनगर पहिला पुकार. पहिला नोंद घ्या. काकरिया अहमदनगर सेकंड कॉल. पासष्ट किलो वजन गट. काल संध्याकाळी आपल्याला आठ वाजता स्पर्धा चालू होणार याची पर-, पूर्णपणे माहिती आपल्याला काल दिलेली होती, तरी देखील आपण पैलवान वेळेत हजर नाही. कृपया नोंद घ्या. आणि third and final call Avdhesh Kakariya हे गैरहजर, विनोद थायगुडे यांना पुढे चाल. प्रणव सोनमिसे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि श्रीरंग वळकूर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. श्रीरंग वळकूर सोलापूर पहिला पुकार. सोलापूर श्रीरंग वळकूर सोलापूर सेकंड कॉल.
एकसष्ट झाल्यानंतर सत्तर किलो तयार राहा.
आणि देऊ का सर? आणि Shrirang Valkud Solapur third and final call गैर, प्रणव सोनमिसे यांना पुढे चाल. सौरभ चव्हाण पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. सौरभ चव्हाण पुणे जिल्हा पहिला पुकार. सौरभ चव्हाण पुणे जिल्हा. पुढचे पैलवान शिवम जगदाळे सातारा तांबड्या पट्टीमध्ये, महेश सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, निखिल पवार सातारा लातूर पट्टीमध्ये, वीरभद्र कादलगा कादल सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. सौरभ चव्हाण पुणे जिल्हा सेकंड कॉल.
पुणे जिल्हा सेकंड कॉल झालेला आहे. <laughs> आणि सर देऊ का? सौरभ चव्हाण आहे का? सौरभ चव्हाण आहे का? अरे बाळ हात वर कर ना, का नव्हे? आणि third and final call Saurabh Chavan Pune जिल्हा गैर, अभिषेक हिंगे यांना पुढे चाल. शिवम जगदाळे सातारा तांबड्या पट्टीमध्ये, महेश थिटे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या आखाड्यावरती. निखिल पवार लातूर तांबड्या पट्टीमध्ये, वीरभद्र कादलगा सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विशाल थडुळे बीड निळ्या पट्टीमध्ये, अविनाश माने पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, राज पलंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, शिवम जगदाळे, महेश थिटे, हा बरोबर आहेत का नाव? शिवम जगदाळे, हा. निखिल पवार, निखिल पवार लातूर तांबडी पट्टीमधून या, वीरभद्र कादलगा सोलापूर पट्टीमध्ये, आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विशाल थडुळे बीड निळ्या पट्टीमध्ये, अविनाश माने पुणे जिल्हा तांबडी पट्टी, राज पलंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, विनायक मोळे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये, कृष्णा गिड्डे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, सूरज माने सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, सागर डिंग डिंगोरे ठाणे शहर तांबडी पट्टी, विश्वजित सुरवसे अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये, सद्दाम शेख कोल्हापूर तांबडे पट्टीमध्ये, पवन थायगुडे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, प्रथमेश घावडे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन.
करण काळे सोलापूर आहेत का?